Nandurbar जिल्ह्यात हि.गो श्रॉफ हायस्कूलच्या विद्यार्थी सुयोग सुनील बोरसे जिल्ह्यात अव्वल ठरलेला आहे. त्यास नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळाले असून हि.गो श्रॉफ हायस्कूलचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला असून त्यात नंदुरबार शहरातील हि.गो श्रॉफ हायस्कूलने दरवर्षाप्रमाणे यंदाही यशाची परंपरा कायम राखलेली आहे. सुयोग सुनील बोरसे याने नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवित नंदुरबार जिल्ह्यात यशाचा पताका फडकवलेला आहे. त्याचप्रमाणे चेल्सी राजेश श्रीमाळ हिने नव्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवित शाळेत दुसरी, तर सलोनी दिनेश माळीने सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक होण्याचा मान पटकवलेला आहे. एस एस सी बोर्ड परीक्षेत यंदा श्रॉफ हायस्कूलचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. दरवर्षाप्रमाणे हि.गो श्रॉफ हायस्कूलने यशाची परंपरा कायम राखलेली आहे. चौसष्ट विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त केले आहेत. गुजराती विभागातून मयंक भीमराव सपकाळे त्र्याऐंशी पॉईंट वीस टक्के शाळेत प्रथम, त्याचप्रमाणे हंसराज राजपूत ब्याऐंशी पॉईंट साठ टक्के द्वितीय, लीलमबेन नरेंद्रभाई राठवा सत्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के तृतीय क्रमांकाने यशस्वी झाले. तसेच सुयोग बोरसे, भूमिका चौधरी व तृप्ती पाटील या विद्यार्थ्यांनी गणित विषयात शंभर टक्के गुण गुण प्राप्त केले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट रमणभाई शहा, सचिव योगेश देसाई, संचालक मनीष शहा, मुख्याध्यापिका सुषमा शाह, उपमुख्याध्यापक राजेश शाह, पर्यवेक्षक जगदीश पाटील, पर्यवेक्षिका सीमा पाटील व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
पुढील यानंतर.
आपण इथे सर्व एकत्र जमलो आहोत असे आपले यशस्वी दहावीचे गुणवंत विद्यार्थी. आज आमच्या शाळेसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी आणि आमच्या सर्व पालकांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आपण किती जरी सर्व म्हणत असलो, शाळा म्हणते, शिक्षक म्हणतात, पालक म्हणतात की आता दहावीच्या मार्कांना एवढं महत्त्व राहिलं नाही, तरीही दहावीचा निकाल हा सर्व पालकांसाठी आणि सर्व शाळांसाठी प्रतिष्ठेचा विषय नक्कीच असतो. आणि म्हणूनच जेव्हा दहावीचा निकाल लागतो तेव्हा सर्व वर्तमानपत्रातून कोणत्या शाळेचा किती निकाल लागला आणि कोणत्या शाळेचा विद्यार्थी हा जिल्ह्यातून प्रथम आला हे नेहमी पालकांकडून बघितलं जातं. तर मला सांगायला आनंद वाटेल की आपला दहावीचा प्रथम येणारा विद्यार्थी सुयोग बोरसे हा जिल्ह्यातून सुद्धा प्रथम आलेला आहे आणि त्याने नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवले आहे आणि हे आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे असं मला वाटतं. चेल्सी आणि चेतना हे पाचवी ते नववी पर्यंत दररोज आपली जी शाळेची प्रार्थना होते त्या प्रार्थनांमध्ये हे दोन दोन्ही नेहमी असायचे आणि जिथेही आपल्या शाळेचं गाणं कुठेही स्पर्धा असेल तिथे घेऊन जायचं असेल तर हे दोन्ही नेहमी तिथे असायचं. म्हणजे फक्त अभ्यासच नाही आणि त्याच्यात आपली समृद्धीसुद्धा तीही बासरी वाज वादनमध्ये ती पुणेपर्यंत जाऊन आली. म्हणजे हे विद्यार्थी असे कितीतरी विद्यार्थी आहेत, हे सर्व विद्यार्थी कोणी स्पोर्ट्समध्ये होते आणि कोणी काही दुसऱ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये होते. यांनी फक्त अभ्यास अभ्यास सांभाळून इतर ॲक्टिव्हिटीजसुद्धा यांनी केलेल्या आहेत. तर ह्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं आणि आमच्या सर्व शिक्षकांचं मी खूप खूप अभिनंदन करते.